बातमी बघूयात. अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या डागडुजीसाठी केलेला कोट्यवधी रुपयांचा खर्च पाण्यात गेलाय. गेल्या अनेक वर्षांपासून महामार्गाच्या कामाचं शुक्लकाष्ठ संपताना दिसत नाहीये. ठेकेदारांना केलेली तात्पुरती मलमपट्टी थोड्याशा पावसात वाहून गेली आहे. वाहन चालकांना महामार्गावरनं प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर मनमाड महामार्गाची दैना काही केल्या मिटताना दिसत नाहीये. काही दिवसापूर्वीच कोट्यावधी रुपये खर्च करून महामार्गाची दुरुस्ती करण्यात आली, मात्र पहिल्याच पावसानं त्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. आपण आता बघू शकतो रस्त्याची जी अवस्था आहे, तिथून वाहन वाहन चालकांना आपलं वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते आणि नगर ते मनमाड जवळपास शंभर किलोमीटरचं जे अंतर आहे, या अंतरावरती सगळी डागडुजी केली गेलेली होती. खरं तर गेल्या वीस वर्षांपासून या रस्त्याची जी साडेसाती आहे ती संपताना दिसत नाहीये. अनेक ठेकेदारांनी आतापर्यंत काम घेतलं, मात्र कोणीही ते पूर्ण केलं नाही. आताही जे नवीन टेंडर आहे ते काढण्यात आलेलं आहे, मात्र अजूनही टेंडर दिलं गेलेलं नाहीये. मात्र त्यापूर्वी रस्त्याची जी डागडुजी आहे ती करण्यात आलेली होती, मात्र मान्सून पूर्व झालेल्या थोड्या थोड्याशा पावसानंच या रस्त्याचं पितळ उघडं पडलेलं दिसतंय आणि रस्त्यावरती भले मोठाले खड्डे आता पडताना दिसतायत आणि वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते आहे. नगर ते जवळपास शिर्डी हा जो अंतर आहे, हे अंतर पार करण्यासाठी आता तासन तास लोकांना लागतायत. त्यामुळं अखेर या रस्त्याचं नवीन टेंडर निघणार कधी आणि या रस्त्याचं शुक्लकाष्ठ अखेर संपणार कधी, असाच प्रश्न निर्माण झालाय. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.